पुन्हा एकदा पनीर झिल्ली.
पनीर चिल्ली म्हण रे.
अरे पनीर झिल्ली ते येड्या टकुऱ्या, तुला माहिती का? तुला माहितीच नाही खायचं कधी.
बरं, ठीक आहे.
तू सोयाबीनला चिकन चिकन म्हणून खाणारा माणूस.
हेच
आणि तुला काय चांगलं तुला माहिती रे? 5 स्टार 7 स्टार हॉटेल तुला माहिती का? हा होय.
चिल्ली का पनीर चिल्ली.
तू झुणका भाकर खाणारा माणूस.
आमच्या मित्राच्या हॉटेलमधून आणलंय तडका हॉटेल.
पनीर चिल्ली तडका हॉटेल.
तडका हॉटेलमधून आणले बघ.
नेकनूर मधलं तडका हॉटेल एकदम स्पेशल आहे पनीर झिल्लीसाठी.
चिल्ली रे, पनीर चिल्ली म्हण.
अरे पनीर झिल्लीमध्ये त्याला तुला माहिती ना पाहिजे. ह्यात काय उघड.
बाबा, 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 बाबा.
ये.
वा.
चपाती.
चपाती आहे का ही अर्धा?
थांब बाबा, हात धुतो मी.
ए, हात धुवू नको.
का?
नका नका, इथं नाही तुला शिल्लक काय.
हा.
हा, नाही, इथं नाही, तुला नाही.
तुला असला हाणीन का नाही मी, मला नाही मानले हो. म्हणजे एक तर पैसे मी दिले ते.
हे आज आमच्या गावाचे गाव घरचे गेले गावाला. त्याच्यामुळे आम्ही आलोय, जेवण मागविलंय हॉटेल तडक्यावर.
अर मग तुला घरी जेवाय देत नाही काय वहिनी?
आमच्या मित्राला हॉटेल आहे.
वहिनी देत नाही तुला जेवाय?
काय?
जेवाय देत नाही वहिनी? आयो, काय इज्जत आहे तुझी मार्केटमध्ये बेटे. अरे मी नुसतं घरी गेलो तर बाईक अशी सरळ उभा राहते सरळ.
बंद कर.
आणि तुला बेटे अर हे म्हणजे हे पटलं नाही मला.
तुझा बरं लागे तुझा.
हे मला पटलं नाही.
बरं, तू बंद कर.
हे मला पटलं नाही.
बरं, नाही पडत, बंद कर, बंद कर, बंद.
हे गलत आहे तुझं.
बरं, असू दे, चल, आमचं गलत आहे, तू खाऊ नको.
आता काय कर, घरी जा आणि वहिनीला म्हणावं कस कायच तो मला जेवाय बनवलं नाहीस.
म्हणजे लाव आमच्या तुझं नवरा बायकोचे भांडण तू.
भांडणाचं काय त्यात?
हा.
अरे वाजेव.
नाही, चल, नाही, चल.
आशानी पुती ओळखीत असती वहिनी.
हा. बरं, वाजू.
येडा झाला काय?
होऊन द्या, काय होतं, भांडण करू नका. वा.
हे खायला खावं लागतंय बाहेर तुला असं जर नाही टायमाला भेटल्यावर.
अरे बाहेर तर खायला पाहिजे थोडंफार.
काय खातो बाहेरचं?
मला काय ते पनीर चिल्ली का जिल्ली काय म्हणत तू?
मला त्यातच ठेवा.
कोणाला?
मला.
तुझं जमतच नाही, तो इकडे यायचं बी नाही.
कशामुळं?
वा.
कशी पनीर झिल्ली? तर बघा हे मित्रांनो, ही आहे पनीर झिल्ली आणि आणि ही मागेली आम्ही हॉटेल तडका.
चिल्ली रे, चिल्ली म्हण.
आमचे मित्र आहेत दशरथ कोळपकर आणि गब्बर नन्नवर यांच्या संयुक्त विद्यमाने ही पनीर झिल्ली बनण्यात आली आणि आज ही खाण्याचा योग आलाय.
नन्नवरे.
आता मी व्हिडिओ बंद करतो आणि हा?
पैसे दिले पैसे दिले, पैसे. पैसे दिले तर फुकट नाही आणले मी.
आता मी कुठं म्हणतो फुकट आणली? तर पैसे दिलेत, पण पैसे कोणा दिलेत? माझे दिलेत.
तुझे.
हां.
चालेल, ठीक आहे.
तर मी ह्याचा आस्वाद घेतो, त्यामुळे व्हिडिओ थोड्या वेळानंतर बनवतो. हा दिभर मला थोडी. का?
तुला नाही.
तुला बघायचं का?
बघ.
अर मी खात असतोय.
खबर तुम्ही हात लावून लागेल.
लावला का?